नमस्कार, बातमी 36 जिल्ह्यांची या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण वेगवान स्वरूपातल्या बातम्या बघणार आहोत. सुरू करूया. रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पावसाचा जोर कायम आहे. दापोली आणि मंडणगड तालुक्याला पावसानं चांगलं झोडपलं. गेल्या 2 दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. त्यामुळे प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. तर खोल समुद्रात मासेमारी करायला जाणाऱ्या मच्छीमारांवरही निर्बंध घालण्यात आले. सातारा शहरासह ग्रामीण भागात रिमझिम पावसाला सुरुवात झाली. गेल्या काही दिवसांपासून पावसानं दडी मारली होती. त्यामुळे पेरणी झालेल्या शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ झाली होती. आता मात्र पावसाला सुरुवात झाल्यानं शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. दरम्यान पावसामुळे शेतकऱ्यांवरचं दुबार पेरणीचं संकट टळलंय. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड आणि चिपळूण दरम्यान असणाऱ्या परशुराम घाटात गेल्या 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळतोय. त्यामुळे महामार्गावरून पाणी वाहू लागलंय. तसंच धबधबेही प्रवाहित झाले. धबधब्यांचं पाणी मुंबई गोवा महामार्गावरून वाहू लागलंय. त्यामुळे वाहन चालकांना विशेष काळजी घ्यावी लागतीये. गेल्या काही दिवसांपासून दडी मारलेल्या पावसानं सिंधुदुर्ग जिल्ह्यात हजेरी लावली आहे. जिल्ह्यातील काही भागात मुसळधार तर काही भागात तुरळक पावसाला सुरुवात झाली आहे. सावंतवाडी, कुडाळ आणि दोडामार्ग तालुक्यात मुसळधार पाऊस कोसळतोय. आता उर्वरित पेरणीच्या कामांना वेग आलाय. कल्याणच्या पिसवली गावात अनेक घरांमध्ये पावसाचं पाणी शिरलं. जवळपास 100 पेक्षा अधिक घरांमध्ये हे पाणी शिरलं. त्यामुळे रहिवाशांचं नुकसान झालंय. विकासकानं नाल्याचा प्रवाह बदलल्यानं हे पाणी घरात शिरल्याचा आरोप करण्यात येतोय. मुंबईच्या पश्चिम उपनगरामध्ये पावसाची रिपरिप दिसून आली. दहिसर पूर्वच्या RMS housing सोसायटीमध्ये एक जुनं पिंपळाचं झाड उन्मळून पडल्याची घटना घडली. या झाडाखाली दबल्यानं 4 कार आणि 6 बाईक्सचं नुकसान झालंय. पालघरमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे देहरजे या नदीवरील मुंबई वडोदा पुलावर पाणी आल्यानं वाहतूक ठप्प झाली. त्यामुळे पालघर, मनोर आणि वाडा दरम्यानचा संपर्क तुटला. दरम्यान येत्या 24 तासात मुंबई शहर आणि उपनगरामध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर मुंबई, पालघर, ठाणे, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग आणि विदर्भातही हवामान विभागाकडून येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. मुंबई उपनगरात कोसळणाऱ्या मुसळधार पावसाचा रेल्वे सेवेला फटका बसला. पावसामुळे अनेक लोकल्सना सिग्नल मिळत नसल्यानं लोकल उशिरानं धावतायत. त्यामुळे कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ आणि बदलापूर या भागातील प्रवाशांना ताटकळत उभं राहावं लागतंय. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या शहापूर तालुक्यातील धरण क्षेत्रामध्ये पावसाची रिपरिप सुरू आहे. सकाळपासून इथं पावसाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता नागरिकांना दिलासा मिळाला आहे. बदलापूर शहरात पावसाची संततधार सुरू आहे. मुसळधार पावसामुळे बदलापूर स्टेशन परिसरातील बाजारपेठेत पाणी साचलंय. या परिसरात पाण्याचा निचरा होण्याची व्यवस्था नाही, तसंच नालेसफाईचं काम अपूर्ण राहिल्यानं ही परिस्थिती निर्माण झाल्याचा आरोप करत नागरिक करतायत. तर या साचलेल्या पाण्यातूनच नागरिकांना प्रवास करावा लागतोय.
नवी मुंबईच्या वाशी इथं रात्रभर झालेल्या पावसानं APMC मार्केटमध्ये पाणी साचलंय. मार्केटमध्ये पाणी साचल्यानं भाजी विक्रेत्यांसह ग्राहकांची तारांबळ उडाली, तर भाजीपाला भिजल्यानं व्यापाऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. उरण पनवेल या परिसरामध्ये मुसळधार पाऊस झाला. पावसामुळे रस्त्यांवर पाणी आलं असून वाहनधारकांना पाण्यातून वाट काढावी लागते, प्रवास करावा लागतोय. दरम्यान पुढील 24 तासात पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. संभाव्य पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यामध्ये NDRF पथक दाखल झालंय. कृष्णा नदी पात्रामध्ये प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली आहेत. पुढचे 3 दिवस कृष्णाकाठी प्रशिक्षण शिबिर होणार आहे. जून महिन्याचा तिसरा आठवडा उलटला तरी नांदेडमध्ये अजून समाधानकारक पाऊस झालेला नाही. पाऊस लांबल्यानं पेरण्याही खोळंबल्या. जिल्हाभरामध्ये प्रस्तावित क्षेत्राच्या 24,557 हेक्टर क्षेत्रावर पेरण्या झाल्या. दिवा शहरात पहिल्याच पावसानं नागरिकांचे हाल केले. दिव्यात सकाळपासूनच मुसळधार पाऊस पडत असल्यानं नागरिकांच्या घरात पाणी शिरलं. ठाणे मनपानं केलेल्या नालेसफाईचं पितळ उघडं पडलं. साचलेल्या पाण्यातून नागरिकांना वाट काढावी लागते. मुसळधार पावसानं ठाण्यात झाड कोसळलं. टेम्पो आणि हातगाडीवरती झाड पडल्यानं नुकसान झालं. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. कल्याणमध्ये मुसळधार पाऊस सुरू असून पश्चिम भागातील मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचलं. त्यामुळे साचलेल्या पाण्यातून कल्याणकरांना वाट काढावी लागते. नाल्यांमध्ये साचलेल्या पावसाच्या पाण्याचा निचरा होत नसल्यानं मुख्य रस्त्यावर पाणी साचलंय. भिवंडीला मुसळधार पावसानं झोडपलंय. त्यामुळे बाजारपेठ, भाजी मार्केट, तीनबत्ती भागात पाणी साचलंय. या साचलेल्या पाण्यातून वाट काढताना नागरिकांची तारांबळ उडते. अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर नंदुरबार शहरात पुन्हा एकदा मुसळधार पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे शेतकऱ्यांसह नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. माथेरानमधील आदई गावात धबधब्यावर गेलेल्या 9 मुलांचं पनवेल पोलिसांनी रेस्क्यू केलं. नजर चुकून मुलं डोंगरावर गेली. धबधब्याच्या पाण्यात उतरण्याचा प्रयत्न करत होती, मात्र उतरत असताना सगळी मुलं मध्येच अडकली. पोलीस वेळेवर पोहोचल्यानं मुलांचे प्राण वाचले. एक महत्त्वाची बातमी आली आहे. बीडच्या हातोला गावात राजकीय पुढाऱ्यांना गावबंदी करण्यात आली आहे. ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून ग्रामस्थ आक्रमक झालेत. सरकार जोपर्यंत ओबीसी आरक्षणाच्या संरक्षणाबाबत निर्णय घेत नाही तोपर्यंत राजकीय पुढाऱ्यांना गावात प्रवेश बंदीचा निर्णय ग्रामस्थांनी घेतला आहे. बीडमधलं हातोला हे गाव आहे. ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून पुढाऱ्यांना गावबंदी करण्यात आलेली आहे. पुढाऱ्यांनी या गावात येऊ नये, त्यांना येऊ दिलं जाणार नाही. जोपर्यंत ओबीसी आरक्षणाचं संरक्षण तुम्ही करत नाही, तसं लेखी लिहून देत नाही, तोपर्यंत हातोला गावात पुढाऱ्यांना नो एंट्री.
हे बीडमधलं हातोला गाव आहे. खरं तर हा सगळा सिक्वेन्स आपण मागे मराठा आरक्षणाचा आंदोलन सुरू होतं तेव्हा सुद्धा पाहिलेला होता. आता ओबीसी आरक्षण पेटताना दिसतंय. 8वा दिवस आहे. वाघमारे हाके हे वडीगोद्री इथं उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचा उपोषणाचा 7वा दिवस पूर्ण झाला, 8वा दिवस सुरू आहे. त्यामुळे आता सगळेच ओबीसी महाराष्ट्रभरातले आक्रमक होताना दिसत आहेत. कुणी रास्ता रोको करताय, कुणी गावबंदी करताय. हातोला हे पहिलं गाव बीडमधलं ज्यांनी पुढाऱ्यांना गावबंदी केलेली आहे. राजकीय पुढाऱ्यांनी या गावात येऊ नका जर ओबीसी आरक्षणाचं संरक्षण होणार नसेल. घोषणाबाजी करतायत, सगळे गावकरी एकवटलेले आहेत. आता पुन्हा एकदा वेगवान स्वरूपातल्या घडामोडी. शरद पवारांनी पुन्हा एकदा मोदींवर मिश्किल टीका केली आहे. मागे एकदा मोदी बारामतीला आले तेव्हा त्यांनी माझं बोट धरून मी राजकारणात आलो, म्हणजे माझं बोट धरून ते राजकारणात आले असं ते म्हणाले होते, पण ते काही खरं नव्हतं असं पवारांनी सांगून टाकलं, सांगितलं. माझं आणि मोदींचं काही भांडण नाहीये, पण त्यांचं धोरण चुकीचं आहे म्हणून मी त्यांना विरोध करतोय असं पवार म्हणाले. दरम्यान सुप्रिया सुळे मोदींपेक्षा जास्त मतांनी निवडून आले आहेत असं म्हणत त्यांनी बारामतीकरांचे धन्यवाद मानले. लोणी भापकर गावात सभा सुरू असताना कार्यकर्त्यांनी शरद पवारांसमोरच युगेंद्र पवारांना आमदारकीचं तिकीट देण्याची मागणी केली. गावात भावी आमदार म्हणून युगेंद्र पवारांचे बॅनर सुद्धा लावलेले आहेत. पवारांसमोर अशी मागणी केल्यावर तुम्ही लोक मला सुरुवातीपासूनच अडचणीत आणणार असा मिश्किल टोला युगेंद्र पवार यांनी बोलायला उभं राहिल्यावर म्हटलं. काही करा पण जमीन विकू नका असा सल्ला शरद पवार यांनी बारामतीच्या शेतकऱ्यांना दिलाय. पुणेकर मुंबईकर येतील पण जमीन तर आपली आहे, कोणी एजंट गावात येत असेल तर त्याला गावात येऊ देऊ नका असं आवाहन त्यांनी केलंय. लोकसभा निवडणुकीत कार्यकर्त्यांना धमकावल्याचे आरोप खोटे असून रोहित पवारांकडे पुरावे असतील तर त्यांनी आम्हाला द्यावेत असं म्हणत सूरज चव्हाण यांनी रोहित पवारांचे आरोप फेटाळले. रोहित पवारांची लांडगा आला रे आला अशी अवस्था झाली असून ते रोज पुळ्या सोडण्याचं काम करतात. हेडलाईन बनवण्याकरता रोहित पवारांनी खोटी वक्तव्य करू नयेत अशा शब्दात सूरज चव्हाणांनी रोहित पवारांना टोला लगावला. सोलापूरच्या नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचा चंपा असा उल्लेख केल्याचं कॅमेऱ्यात कैद झालंय. दक्षिण सोलापुरातील कंदल गावात एका कार्यक्रमाला पोहोचण्यास त्यांना उशीर झाला. यावेळी उशीर का झाला हे सांगताना त्यांनी पालकमंत्र्यांचं नाव न घेता केवळ लिपसिंग केल्याचं दिसून आलंय. सोलापुरात आता काँग्रेसचा खासदार झाला आहे. सोलापूरकरांना, शेतकऱ्यांना भाजपने त्रास दिलाय, आता आपला खासदार झालाय, त्यामुळे आता त्रास सहन करायचा नाही, ही वेळ त्रास सहन करण्याची नाही तर त्रास देण्याची आहे असा टोला त्यांनी लगावला. भाजपचा पुन्हा एकदा त्यांनी असा समाचार घेतला.
मुख्यमंत्र्यांनी 2 वर्षात काय काम केलं असा सवाल विचारत अंबादास दानवे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर निशाणा साधला. भाजपची मदत नसती तर कल्याण ठाणं सोडून एकही जागा जिंकता आली नसती असा टोला दानवेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना लगावला. उद्धव ठाकरे लवकरच कोकणातून विधानसभेचा रणशिंग फुंकणार आहेत. यावेळी ते कोकणात येणार असून हिंमत असेल तर त्यांना अडवून दाखवा असं आव्हान वैभव नाईक यांनी नितेश राणेंना दिलंय. तर निवडणुकीच्या शेवटच्या 2-3 दिवसात राणेंकडून झालेला पैसे वाटपाचा प्रकार रोखू न शकल्यानं नाईक यांनी विनायक राऊत यांची माफी मागितलेली आहे. उद्धव ठाकरेंचे निवडून आलेले उमेदवार हे मुस्लिम मतांवर निवडून आले, त्यांनी मराठी मतं पडली नाहीत. उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलंय हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. कोकण असो वा मुंबई असो, कोणताही माणूस ठाकरेंसोबत नाही. आम्ही अपयशी ठरलो याचा परीक्षण आम्ही करतोय, मात्र उद्धव ठाकरे परीक्षण करत नाहीत असा टोला भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी लगावला. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात सुजय विखेंकडून फेर मतमोजणी करता निवडणूक आयोगाकडे अर्ज करण्यात आलाय. 40 बूथवरील व्हीव्हीपॅटची फेर मतमोजणी करण्याची मागणी त्यांनी केली आहे. कार्यकर्त्यांच्या मागणीवरून आपण हा अर्ज केल्याचं सुजय विखे म्हणाले. सुजय विखे यांनी ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटच्या चौकशीची मागणी केल्यानंतर निलेश लंकेंनी त्यांचा समाचार घेतला. विखे यांनी पराभव मान्य केला पाहिजे, त्यांनी पुन्हा जनतेत यायला हवं असा सल्ला निलेश लंकेंनी दिलाय. नाशिक विधान परिषद शिक्षक मतदारसंघामध्ये महायुतीकडून मैत्रीपूर्ण लढत होत असून राष्ट्रवादी पक्षाची ताकद बघून काही जण जाणीवपूर्वक अफवा पसरवत असल्याचा आरोप अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी केलाय. महायुतीकडून राष्ट्रवादीचे महेंद्र भावसार हे उमेदवार असून त्यांचा विजय पक्का असल्याचा विश्वास सूरज चव्हाणांनी व्यक्त केला. मनसे अध्यक्ष राज ठाकरे सध्या नाशिक दौऱ्यावर आहेत. यावेळी त्र्यंबकेश्वर मंदिरात माजी मंत्री बबन घोलप यांच्याकडे राज ठाकरेंनी चक्क दुर्लक्ष केल्याचं समोर आलं. त्र्यंबकेश्वर मंदिरात दर्शनाकरता राज ठाकरे आले असताना माजी मंत्री बबनराव घोलप यांनी राज ठाकरेंना भेटण्याचा प्रयत्न केला. राज ठाकरेंनी यावेळी बबनराव घोलप यांना ओळखही दाखवली नाही. खासदार सुप्रिया सुळे यांनी Pandharpur आत जाऊन विठुरायाचं दर्शन घेतलं. निवडणुकीनंतर सुप्रिया सुळे पहिल्यांदाच Pandharpur आत दर्शनाकरता गेल्या. यावेळी त्यांनी मंदिर परिसरात सुरू असलेल्या कामाबाबत माहिती घेतली. अमरावती लोकसभा मतदारसंघात नवनीत राणा यांच्या पराभवानंतर भाजपची चिंतन बैठक झाली. भाजप नेते आशिष शेलार यांच्या उपस्थितीत झालेल्या या बैठकीला नवनीत राणाही उपस्थित आहेत. राणांच्या पराभवावर यावेळी चर्चा करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे महाराष्ट्र सरचिटणीस आणि कोकण प्रभारी प्रशांत पाटील यांचं अल्पशा आजारानं निधन झालं. अस्वस्थ वाटू लागल्यानं त्यांना बुधवारी नेरूळच्या अपोलो रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. तिथे त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या निधनानं शरद पवार गटाला धक्का बसलाय.
विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी लक्ष्मण हाके आणि वाघमारे यांची भेट घेतली. आंदोलन स्थळावरून थेट मुख्यमंत्र्यांना फोन केला. वडेट्टीवारांनी हाकेंच्या आंदोलनासंदर्भात मुख्यमंत्र्यांना माहिती दिली. मुख्यमंत्र्यांनी दखल घेत उद्या शिष्टमंडळ पाठवतो असं म्हटलेलं आहे. ओबीसींवर अन्याय होणार नाही असंही मुख्यमंत्री म्हणाले. जरांगेंच्या आंदोलनाला पाठीशी घालून जर सरकार ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लावणार असेल तर कुठलाही ओबीसी सरकारच्या विरोधातच भूमिका घेईल असं मत राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे समन्वयक डॉक्टर अशोक जीवतोडे यांनी म्हटलंय. सरकार कुठलंही असो, त्यांनी ओबीसींच्या न्याय मागण्यांची दखल घेतली पाहिजे अशी अपेक्षा त्यांनी केली आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीकरता मनोज जरांगे पाटील मराठवाड्यामध्ये आता आरक्षण संवाद रॅली काढणार आहेत. येत्या 7 जुलैला नांदेडमध्ये या संवाद रॅलीचं आयोजन करण्यात येणार आहे. एक महत्त्वाची बातमी आहे, पुण्यामध्ये स्टंटबाजी करणाऱ्या तरुण तरुणी विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. महत्त्वाची बातमी आहे, स्वतःच्या आणि इतरांच्या जीवाला धोका निर्माण करणे कलम 334, 36 नुसार गुन्हा दाखल झालाय. भारती विद्यापीठ पोलिसात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांकडून या दोघांचा शोध सुरू आहे. उंच इमारतीवर ग्रीप स्ट्रेंथ टेस्ट करत होती आणि रील सुद्धा बनवत होती. दोन प्रोफेशनल कॅमेरामन तिच्यासोबत होते. या तरुणानं तिला पकडलेलं आहे आणि ती एवढ्या उंच इमारतीवरून लटकते हे सगळं तिने रीलसाठी केलं आणि आता या दोघांवर, तरुण आणि तरुणी दोघांवरही गुन्हा दाखल झालेला आहे. परत एकदा वेगवान स्वरूपातल्या बातम्या. कल्याण शीळ रस्त्यावरील पिसवली गावात गोणी भरून मतदार कार्ड सापडली, त्यामुळे खळबळ उडाली. अलीकडेच झालेल्या लोकसभा निवडणुकीत कल्याण डोंबिवली मतदार यादीत गडबड आढळून आली. अनेक मतदारांना मतदान कार्ड मिळालं नव्हतं. आता एवढ्या मोठ्या प्रमाणात ही कार्ड सापडली, त्यामुळे खळबळ उडाली आहे. पोलिसांनी कार्ड ताब्यात घेतली आहेत, तपास सुरू आहे. पुण्यात चक्क पुण्याच्या पाण्याच्या टँकरमध्ये महिलेचा मृतदेह आढळून आला. फुरसुंगी इथल्या पॉवर हाऊस जवळ पाणी सोडत असताना हा प्रकार समोर आला. कौशल्या चव्हाण असं महिलेचं नाव आहे. ती हरवल्याची तक्रार कंढवा पोलीस ठाण्यात करण्यात आली होती. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करतायत. अमरावतीत वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना आमदार बच्चू कडूंनी चांगलंच धारेवर धरलं. शेतातील रोहित्र एक एक महिना दुरुस्त का होत नाही त्याचा जाब त्यांनी विचारला. अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले. विदर्भात फडणवीस मंत्री असतानाही प्रशासन असं का वागतं असा सवाल त्यांनी केला.
मुंबईच्या मागाठाणे विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश सुर्वे यांच्या माध्यमातून मतदारसंघातील 2500 ज्येष्ठ नागरिकांना काशी विश्वनाथ यात्रेचं आयोजन करण्यात आलं. बोरिवली रेल्वे स्थानकातून ही विशेष रेल्वे निघाली असून आमदार प्रकाश सुर्वे यांनी ट्रेनला हिरवा झेंडा दाखवला. अकोल्यातील कुरणखेड गावामध्ये बाजारपाड्याजवळ एका माकडाला विजेचा धक्का बसला. या घटनेनंतर आपत्कालीन शोध आणि बचाव पथकानं तात्काळ उपचार केल्यानं माकडाचे प्राण वाचले. वर्धा जिल्ह्यामध्ये रब्बी हंगामात देवळी तालुक्यात गारपीट झाली. शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. मात्र अद्याप शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही. या विरोधात युवा संघर्ष समितीनं देवळी तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करून सरकारचं लक्ष वेधलं. शासनानं तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात आली. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांकरता लातूरात शेतकरी संघटनांनी निलंगा उदगीर राज्यमार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं. जवळपास एक तास चाललेल्या या आंदोलनामुळे वाहतूक विस्कळीत झाली होती. पीक कर्जाचा व्याज परतावा मिळावा, पीक विमा आणि अनुदान मंजूर करून शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात यावं या मागण्या करण्यात आल्या होत्या. जालना शहरातील औद्योगिक वसाहतीतील परप्रांतीय कामगाराला भरधाव ट्रेलरनं धडक दिली. या अपघातात कामगाराचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर ट्रेलर चालक पसार झाला. या अपघात प्रकरणी चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती इथं खाण व्यवस्थापकाला झालेल्या मारहाण प्रकरणी पोलिसांनी कारवाई केली. प्रकल्पग्रस्तांनी केलेल्या आंदोलनादरम्यान खाण व्यवस्थापकाला मारहाण आणि शिवीगाळ करण्यात आली होती. या प्रकरणी खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या भावासह 10 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. ऐलोरीमध्ये एका परप्रांतीय दुकानदाराला मनसे कार्यकर्त्यांनी चोप दिला. दुकानामध्ये हिंदी गाणं वाजत होतं. दरम्यान मनसे कार्यकर्त्यांनी दुकानदाराला मराठी गाणं लावायला सांगितलं, पण या दुकानदारानं नकार दिला. आक्रमक झालेल्या मनसे कार्यकर्त्यांनी दुकानदाराला मारहाण केली. ही थेट दृश्य आपण बघतोय निवृत्तीनाथांच्या पालखीची. त्र्यंबकेश्वरमधून निवृत्तीनाथांची पालखी Pandharpur कडे प्रस्थान ठेवते आहे, त्याची थेट दृश्य आपण बघतो आहोत. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई हे आपण अनेकदा ऐकलेलं आहे. सगळ्या पालख्या आता वेगवेगळ्या ठिकाणांहून म्हणजे देहू, आळंदी, मुक्ताईंचं गाव आणि निवृत्तीनाथांचं अशा सगळ्या ठिकाणांहून आता पालख्या Pandharpur कडे प्रस्थान ठेवताना आपण बघतो आहोत. या प्रस्थानाचा जो सोहळा असतो तो अद्वितीय असा असतो, कारण प्रत्येकालाच आस लागलेली असते विठुरायाची, तशी संतांना सुद्धा विठुरायाची आस लागलेली असते आणि तेव्हा संत आता विठुरायाच्या दर्शनाकरता निघालेले असतात. असं सांगितलं जातं पूर्वीच्या सगळ्या काळामध्ये असं सांगितलं जायचं की हे संत फक्त प्रदक्षिणा घालायला किंवा हे संत फक्त चालत वारी करायला नव्हे जात, तर ते वारी यासाठी करत होते की जाता जाता आपल्या अभंगांमधून ते जनजागृती, लोकजागृती करत करत वारी करायचे, म्हणजेच विठुरायाचं दर्शन घ्यायचे. आणि त्यातनं संदेश असा होता, त्या अभंगांमधनं, त्या अभंगांमधनं येणाऱ्या समाज प्रबोधनामधनं विषय असा होता की शेवटी आपला आचार विचार उच्चार असा हवा की तो आपल्याला स्वतःहून भगवंतापर्यंत नेऊन सोडेल.
पोलीस प्रशासनाला विनंती आहे, रथाच्या आजूबाजूला आपण सर्वांनी बंदोबस्त लावायचा आहे. एकाच बाजूला दर्शनाची व्यवस्था करता येईल असं व्यवस्था करा. आणि वारकऱ्यांना विनंती आहे, आपण सर्वांनी मार्गस्थ व्हायचं आहे. सद्गुरू श्री निवृत्तीनाथ महाराज रथामध्ये बसून सर्वांनी एकदा जोरदार जयघोष करायचा आहे. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
एक छोटासा ब्रेक घेऊया. पहा फक्त news18 lokmat.